नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
ते वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह यांच्या चरणी देखील नतमस्तक होतो. आज या पुतळ्याच्या अनावरणाकरता आपल्यामध्ये उपस्थित असलेले भारताचे कणखर रक्षा मंत्री, जे खऱ्या अर्थानं महाराणा प्रतापसिंगजी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी दाखवलेल्या मार्गाने चालत एक सशक्त भारताचं रक्षण करतायत, असे आमचे माननीय श्री राजनाथ सिंहजी, आपले छत्रपती संभाजीनगरचे पण राजस्थानचे गव्हर्नर आदरणीय हरिभाऊ बागडेजी, याच परंपरेला पुढे नेणारे आमचे सहकारी मंत्री जयकुमार रावलजी आणि विशेषतः या कार्यक्रमाकरता या ठिकाणी आलेले मेवाड नरेश लक्ष्यराज सिंहजी, आमचे सहकारी अतुल सावेजी, संजय सिरसाटजी, अंबादास दानवेजी, डॉक्टर भागवत कराडजी, सांदीपन भुमरेजी, नारायण कुचेजी, प्रशांत बंबजी, संजय केणेकरजी, प्रदीप जयस्वालजी, त्याचप्रमाणे अनुराधाताई चव्हाण, कृपाशंकर सिंहजी, दिलीप गावडेजी, प्रवीण पवारजी, श्री दिलीप स्वामीजी, जी श्रीकांत, श्री कंवर सिंग, श्री शिरीष बोराळकर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या देशभक्त भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे आज आपल्याला अतिशय आनंद आहे की वीर शिरोमणी महाराणा प्रतापजी यांचा अश्वारूढ पुतळा हा छत्रपती संभाजीनगरमध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून उभारण्यात आला आणि रक्षा मंत्रीजींनी त्याचं अनावरण केलेलं आहे. संजय भाऊंनी सांगितलंय खरं आहे, हे छत्रपती संभाजीनगर आहे. एकीकडे छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि दुसरीकडे वीर शिरोमणी महाराणा प्रताप आहेत. त्यामुळे प्रेरणेची कुठली कमतरता या ठिकाणी नाही. पंडित नरेंद्र मिश्र आपल्या कवितेत म्हणतात, राणा प्रताप इस भारत भूमि के मुक्ति मंत्र का गायक है, राणा प्रताप आजादी का अपराजित काल विधायक है, वह अजर अमरता का गौरव, वह मानवता का विजय तूर्य, आदर्शों का दुर्गम पथ को आलोकित करता हुआ सूर्य, राणा प्रताप की खुददारी भारत माता की पूंजी है, ये वो धरती है जहां कभी चेतक की टापे गूंजी है. अशा प्रकारे त्यांचं जे वर्णन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे ज्यावेळी अकबर बादशाह हा या देशावर राज्य करत होता. अकबराला संपूर्ण भारत पादक्रांत करायचा होता. अकबराला हे माहिती होतं की गुजरातवर जर राज्य करायचं असेल तर राजस्थानचा मार्ग आहे, जो मोकळा झाला तर गुजरात आणि पलीकडचा सगळा भाग हा मला जिंकता येईल. आणि म्हणून अकबराने त्या ठिकाणी वीर शिरोमणी महाराणा प्रतापांना प्रस्ताव पाठवला, माझं मांडलिकत्व तुम्ही स्वीकारा, तुम्ही जर माझं मांडलिकत्व स्वीकारलं तर मी तुम्हाला त्या ठिकाणी पाच हजारी मनसबदार म्हणून या मुघली साम्राज्याचा एक पद, एक पदवी तुम्हाला देईल आणि तुमच्या संपूर्ण भागामध्ये केवळ तुमचं राज्य राहील, तिथे कोणीही तुमच्यावर आक्रमण करणार नाही. अशा प्रकारचा प्रस्ताव हा त्या ठिकाणी पाठवला. पण हे राष्ट्रभक्त होते, हे देशभक्त होते, हे महाराणा प्रताप होते. त्यांनी त्याला सांगितलं, अरे मेलो तरी बेहतर, पण तुझं मांडलिकत्व मी स्वीकारणार नाही. आणि शेवटपर्यंत महाराणा प्रताप लढत राहिले. असे फार या देशामध्ये एकीकडे महाराणा प्रताप आहेत, दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आहेत, तिकडे गुरु तेग बहादूर आहेत की ज्यांनी
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.